तर जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Amit Koravi पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉग मध्ये स्वागत करतो. तर आज आपण चाललो आहोत, तुम्हाला तर माहितच आहे, लग्न आहे आपल्या भावाचं, म्हणजेच SPcreation या भावाचं लग्न आहे. तर उद्या लग्न आहे आणि आज चाललोय मी भेटायला. बघू त्याची रिॲक्शन काय आहे आणि हा ब्लॉग कंटिन्यू करा, कारण नक्की हा ब्लॉग बघा, आवडेल तुम्हाला. आणि त्याचा लग्नाचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग हळदीचा खूप इंटरेस्टिंग होणार आहे, नक्की बघा. इथे तुम्हाला दिसत आहे हा नक्षत्र हॉल, या ठिकाणी होणार आहे शुभमचं लग्न. तर आपण चाललो आता भेटायला, चला तर मग. इथं शुभमचं घर दिसत आहे तुम्हाला, बघू शकता तेव्हा नाळाच्या पलीकडे दिसते शुभमचं घर दिसते तुम्हाला, दाखवतो. हे बघा, दिसलं का? सिद्धिक आपल्याला आज भेटलेला आहे.
हे कुठे आहे?
सिद्धिकला आता फाट्यावर आणले. हे बीत आहे, हे बीत आहे.
हे तर केलंय.
तर आता आपण चाललोय शुभमला भेटायला, बघूया किती शिवाय देते आपल्याला आता जाऊन.
मला नाही, तुला.
एवढाच घेतो कुठे. बघा उद्याच्या लग्नाची तयारी कशी चालू आहे. सगळं आणलेलं आहे, सगळं ताजमहालमध्ये चाललंय. सिद्धिकनं आणले. सिद्धिक इकडे की
लोक पाक वीस काढलाय रे.
आपण काळा आहे काय असं दिसत.
काळ.
कैसा लगा मेरा मजाक?
तर हा हे जातं, हे इथं शूटिंग पडलंय सगळं. हे मेहंदी काल झाले, काल आपण नव्हतो, सिद्धिक होता काल. इथं काय सिद्धिक असतोयच, आपण नव्हतो काल. तर बघू शकताय सजावट सगळी केलेली.
शुभमची फ्युचर.
शुभमची बेडरूम आहे ती.
आणि इकडं
इकडं आता जरा ते मांडव वगैरे घातलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे हे बांगड्या भरा लागलेत, दिसते तुम्हाला.
चला.
त्याला दिसते तुम्हाला, निवांत माणूस आहे बघा.
चॅटिंग करत
मेहंदी रंगलेली आहे, चॅटिंग करते, कुणाशी करते आता काय माहित.
काय ना बायको बरोबर करायला.
होणाऱ्या
मेहंदी रंगलेली आहे शुभमची पण, खूप प्रेम दिसतंय शुभमचं.
आता काय अर्धा कुठे?
बायकोच प्रेम आहे आमच्या, बायकोची काय रंगलेली नाही मेहंदी.
होय का, भारी काढली रे.
हां
मग एक जिल्हा पार करून मेहंदी आर्टिस्ट आणलेला, तर नाद करायचं नाही.
हां, दुसऱ्या जिल्ह्यात.
नवरा नवरी
हां,
आणि हा नवरोबा.
नाव आहे.
कुठं नाव आहे बघू जरा, पुढं काय पाहिजे.
अरे सिम्पल मध्ये आपल्या काय दडावा दडवीचा विषय नाही, अजिबात नाही.
हा दडवा दडवीचा विषय नाही, सप्पाई खुल्ला दिसतोयस की.
मग दिसतोय का मी क्लिअर आहे व्यवस्थित?
हे काय चिकना दिसतोय, दिसतोय ना.
नाही तर लाईट बीट पाडा.
चिकना बॉन्ड दिस.
हा जरा आता मेकअप
बॉन्ड.
विषय कसा आहे,
बघू शकता सगळी.
अयो
शुभमची रूम बघितल्या का नाही तुम्ही आधी?
अरे पसारा आहे सगळा आता काय
असू दे, काय पसारा आता होणार, लग्न लग्न मंडपात घाई होणार की.
ते महत्वाचं म्हणजे तोटे दाव किती आहे.
तोट एवढं फटाकडा आहेत नुसतं.
होय, आउट आउट
गा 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 बुक्का. हे बघा नुसतं 5-10 हजाराचा माल दिसायला येऊ.
वॅगनार मध्ये टाक.
सगळं आउटच आहे. 9 हजाराचा आहे आउट.
आउटच सपला विषय, म्हणजे गाव हलवायचा आहे,
आणि लग्ना दिवशी किती ठेवायचं?
गावदेवाला 5 न्यायचं त्यातलं 15 पाचशे एका ह्याच्यात 15 आहे, 15 पाचशे 75 आउट गावात उडवायचं गावदेवाला.
पाच करता मी झाले की तू म्हटलंस 10.
सपला विषय
नाही नाही, प्रत्येक देवाला उडवायचं होतं, पण ती कसं 5-5 होतं, ही 15च आहे.
हा
समजे.
परत दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही जोडीनं जाणार देवाला, जोडीनं, त्या दिवशी 5 गावात उडवायची.
किती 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 शिल्लक
घरापाशी 120 आउटचा एकच आउट आणला, एक काडी लावली की 120 उडणार.
सपला विष माणूस एक पाच
लग्ना दिवशी 5000 तोट्याची माळ आउट, स्टेजमध्ये पेपर ब्लास्ट आणि
हा हा
सपला विषय.
स्मोक वगैरे सगळं आहे.
सगळं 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 म्हणजे
पैसा नुसता असा पाण्यासारखा वतलाय.
आणि कार्यकर्तेच नाहीत तिथं हजर.
नाही कार्यकर्त्यास येऊ नका म्हणून सांगितलं, नाही तर इथं लय गर्दी होत्या.
आणि
ए ते जरा माझा
ब्लॉगर
ब्लॉगर डायरेक्ट लग्नात, ब्लॉगर डायरेक्ट लग्नात.
विषय वेगळा आहे. लग्नात लग्नात
आणि यांच्याकडे युट्यूबर येणार आहे, त्यांची मॅनेजमेंट दिल्या.
सिद्दीक सिद्दीक काय नाही कुठं काय बाई आता पेपर मॅनेजमेंट.
सिद्धीकडे जेवणाचं मॅनेजमेंट आहे सगळं.
हा बघितलं की सगळं हिरवं हिरवं ताजा माल.
कालपासून तिकडे गावात जरा भाजीपाला वगैरे हा दाखवलं, पालेभाज्या आणले त्या, भाजीपाला सॉरी भाजीपाला आणि लग्नाचं सगळं साहित्य, पोती बिती उचलायला 50-50 किलोची माणूस स्ट्रॉंग पाहिजे.
हा भाजीपाला.
मॅनेजमेंट त्यांच्याकडे.
सपला विषय.
मेनू काय आहे ते विचारा त्यांना.
मेनू, अरे मेनू सांगितलं नाही, मेनू सांगा पहिला.
का मेनू डायरेक्ट लग्नाच्या पंक्तीत
आज हळदीला काय आहे? आज स्पेशल हळद.
सरप्राईज सरप्राईज.
साऊंड इकडे गावतो या.
हळदीला हळदीला व्हेज 82.
हा सपला विषय डायरेक्ट बघा इथं.
कसं आहे, लय सगळ्या गोष्टी रिव्हील केल्या नाहीत, फक्त ही एकच गोष्ट रिव्हील केलेली.
बघा हळद जोरात आहे.
घोडा आहे, लाईट आहे, साऊंड आहे, सपला विषय.
सपला विषय.
हे आमची भाची मंडळी सगळी.
ही भाचे गोंडस भाचे.
हे नाव
करामती कोण आहे ह्यातला?
हा शौर्य
करामती कोण आहे?
घरामध्ये सगळीच आहे,
जेवण
तिघं पण आहे.
फक्त तिघांनी एकत्र येऊन द्यायचं नाही.
जेवण एक्सपोज करायचं, एक्सपोज करायचं का नाही?
जेवण सांगा की आता एवढा सपला विषय.
जेवणा सांगा की मी आता काय अमितचा ब्लॉग लग्नानंतरच येणार.
फ्रुटखंड, स्वीटमध्ये फ्रुटखंड,
होय,
हा
पुरी, मसाले भात, काजू पनीर मिक्स व्हेज भाजी, पुन्हा वरण भात,
डबल जेवायचं आहे का नाही? डबल
होय, पांढरा भात पण आहे, वरण भात,
वरण भात, पुन्हा दाल दाल, पुन्हा जिरा
वरण भात म्हणजे दोन.
दाल तडका,
पापड.
हा आचारी बाहेरच असेल,
दाल तडका आणि हा लांब
आचार्य खूप हे आहे टॉपचा विषय. एक जिल्हा पार करून आणलाय.
दुबईतनं बोलवलं.
नाही नाही, एक जिल्हा पार करून आणलाय.
एक जिल्हा पार
मसाला नाही भेटणार त्याचा अजिबात, किरकोळ मसाला जेवण.
हा, बिना मसाल्याचं, बिना मसाल्याचं म्हणजे तुम्ही म्हणशील असं मसाला आहे पण <laughs>
हा आहे, पण नॉर्मल
नॉर्मल
तुम्हाला डायजेस्ट होईल असं, तुम्हाला डायजेस्ट होईल असं.
आचार्य त्या लेवलचं आणलं आपण.
हा
आणि सिद्धिकचा पटीला आचार्य
<laughs> आणि व्यवस्थित आहे जेवाय या.
सिद्धिक कसं रोज धाब्यावरती असल्यामुळे त्याला माहिती आहे बाबा कसं करायचं काय करायचं, म्हणून ते आम्ही जेवणाची जबाबदारी त्याच्याकडे दिल्या.
माहित आहे. हा
झालं, केलं एक्सपोज करा कट, तेवढं तेवढं तेवढंच कट करा
चला तर मग आता संध्याकाळी भेटू शुभमच्या हळदीला.
नाही नाही, उलट इथंच ऑडियन्स रिटेन्शन वर जाणार,
होय
तिथंच दे वा.
इथं असा ग्राफ वर. सिद्धिकचा आमचा चेहरा दिसल्यावर कसं खाली, सिद्धिकचा चेहरा दिसल्यावर असं वर
त्याचा दिसल्यावर लगेच वर.
वर विषय काय.
डायरेक्ट, आमचं दिसलं की स्किप करणार.
चला तर मग संध्याकाळी भेटू शुभमच्या हळदीला.
आम्ही काय सगळीकडे दिसणार आहे, त्यामुळे सिद्धिक ही बघ, ही फुटेज बघ, इथं धावलं की ऑडियन्स रिटेन्शन वर कसं आहे, खाली आलं.
येऊ संध्याकाळी. शुभमला व्हाईट होतं ते पिवळा करायचा.
भावा तेवढ्यासाठी 4 कुर्ता आणली तुम्ही हळदीसाठी खास.
ते तुमचे नियोजन
पण गावदेवाला एक आहे, काल मेहंदीला एक होता, गावदेवाला एक, परत गावदेवासनं आल्यावर आपल्या मेहंदीला एक, लग्नातल्या मेहंदीला दुसरा, परत सप्तपदीला आणि लग्नाला वेगळा.
एवढं कसं लागतं दोन. हा हो.
ते काय सिम्पल घेतलेत आपण, आपल्याला काय बरोबर दिसत नाहीत बाकीच्या गोष्टी, त्यामुळे आपण ते हेच घेतले.
कट.
काय रे त्याला म्हणते, मी कुठला घेतलाय ड्रेस?
तो शेरवानी शेरवानी.
शेरवानी, शेरवानी घेतला, शेरवानी.
अलेक्झा अलेक्झा ओय शांत बसलो बा.
कार्यक्रमाचा आहे.
चला तर आपण चाललोय आता आपण.
एकदा मामाचा लिंबू धरून झाला तुझा बरोबर कार्यक्रम आहे मग सांगितलं झाला.
चला आपण गाडी लावल्या तिथं. आता आपण चाललोय पुढं मंगल कार्यालयामध्ये. जरा नियोजन लावायचं होतं तिथं. चला जसं देख साहेबांची गाडी दिसते SPcreation. येऊ जाऊ दे. पोचलोय, बघू शकतो आता इथं मंगल कार्यालयामध्ये. सध्या तिकडनं येतोय. तर मंडपवाले आलेले तिथं. तर आपल्याला बघायचं आहे कुठं कुठं काय काय लावलेलं आहे आणि त्यांना सांगायचं आहे. तर ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी हा हॉल दिसतोय थोडा रस्त्यालाच आहे. चला तर मग मोठा हॉल आहे. सामान करायचं चालू.
आणि मी
कोण आहे मामा? बघे मामा, मामा बघे बघे लवकर ये. विषय आला की आला दणका गेला विषय दणका. बघा टॉपा. येऊ.
चाललंय आता घरातून बाहेर पडणार नाही. पाऊस आला त्यामुळे सगळं घोडा घोडा.
पाऊस आलाय सध्या म्हणून अजून आम्ही गेलेलो नाही बाहेर. कसा आहे नवरदेव? इव, इव.
फुल स्माइल द्या. स्माइल जरा स्माइल खाली.
हा,
बाळाला सोडू नको.
वा वा लावलं रे.
पाणी आहे रे. रंगू जरा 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 बस झालं. सिद्ध्या कुठं आहे रे? सिद्ध्या ढोला.
निखिल रंगलाय खरं तू हा.
हा हा.
येते येते येत नाही.
येतंय का?
वर नाही.
आता खाली धरायचं.
ओके.
शुभमचं झालं, आता निखिलचं लवकरच करायचं आहे. निखिल रंगला बघा. निखिल डोळा उघडा ना काय?
डोळा भ्या वाटतंय.
आवडतंय. विषय.
पिवळा विषय झाला, पिवळा विषय
चला डायरेक्ट उद्या भेटू.
झालं व्यवस्थित. हा निघले.
हा चला.